साहेब नमस्कार. नाव कसं आपलं आणि कुठून राहता?
आनंद गावडे, सावंतवाडी मळगावमध्ये राहतो.
मळगावमध्ये. काय किती शुगर होती अगोदर तुमची?
160.
160 जेवणानंतर, आणि जेवणा अगोदर?
140.
140 होती.
हा.
तर आता हे 2 महिने महाराजांच्या माध्यमातून तुम्हाला हा ANTOX-D आणि ANTOX T formula मिळाला संस्थेचा.
हां.
तर 2 महिने होत आले, तर आता साधारण 2 महिन्यात तुम्ही चेक केला, किती मिळाली जेवणानंतर?
हां. जेवणानंतर 102 भेटली होती मला.
102. आणि जेवणा अगोदर फक्त 90.
हां, 190 भेटली होती.
वा वा, अभिनंदन तुमचं, तुम्ही शुगरमुक्तीकडे वाटचाल करत आहात.
फक्त 90.
तर कंटिन्यू हा 3 महिने फॉर्म्युला घ्या. 3 महिने घेतल्यानंतर HbA1c report काढा.
चालेल.
ज्यावेळी HbA1c report 6च्या खाली यायला लागला तर डॉक्टरांच्या माध्यमातून तुमच्या गोळ्या बंद करून घ्या. गोळ्या जशा बंद होतील त्यानंतर आपलाही फॉर्म्युला त्याच्यानंतर 3 महिने चालू ठेवून बंद करायचा आहे. जास्त दिवस आपलाही फॉर्म्युला ठेवायचा नाही. याचसोबत तुम्हाला आपल्या बीपीचा, ब्लड प्रेशरचा तुम्हाला त्रास होता, तर त्याचं आता काय आहे?
त्याचं आता काय नाही, मी त्याचे पण गोळ्या बंदच केल्या.
तुम्हीच केला डायरेक्ट बंद?
हो.
ठीक आहे, एकदा केला तुम्ही, कारण इतर त्रास तुमचे बरे झाले म्हणून तुम्ही बीपीच्या गोळ्या बंद केल्या.
नाही, हो, बंद.
पण एकदा तुम्ही डॉक्टरला जरा दाखवून घ्या, चेक करून घ्या.
ते सोमवारी जायचं आहे ना.
सोमवारी ठीक आहे. महाराजांच्या माध्यमातून तुमच्याकडे हा फॉर्म्युला पोहोचला. काय वाटतं या फॉर्म्युलाबद्दल तुम्हाला, कसं काय वाटतंय?
चांगलं आहे.
चांगलं आहे. इतरांनाही तुम्ही जरा सजेस्ट करा, सांगा की ही शुगरमुक्तीसाठी चांगला फॉर्म्युला आहे.
चांगलं. हो.
इतरांनाही तुम्ही हा फॉर्म्युलाचे जे क्लिप्स येत आहेत, ऑडिओ येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, रिपोर्ट येत आहेत, ते इतरांनाही जरा दाखवा, तुमचेही रिपोर्ट दाखवा आणि आपल्या संस्थेला जरा पुढे होण्यासाठी मदत करा.
हो.
संस्थेच्या वतीने आपले खूप खूप आभार. महाराजांचे पण खूप आभार की त्यांनी तुमच्यापर्यंत हा फॉर्म्युला पोहोचवला आणि योग्य मार्ग तुमच्या हाती मिळवून दिला.
चालेल.